महाड दापोली रस्ता धोकादायक बनलेला आहे. रस्ता गुळगुळीत झाल्यानं अपघात वाढले आहेत. वाहन घसरण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाड दापोली रस्त्यावर अपघाताचा धोका वाढला असून या रस्त्यावर वाहन घसरून रोज अपघात होत आहेत. रस्त्याच्या दुरुस्तीचा एक भाग म्हणून टाकलेल्या डांबर लेअरमुळे हा रस्ता अधिक निसरडा झालाय. तर गेल्या आठवड्याभरात अवकाळी पावसादरम्यान रोज 2 ते 3 अपघात या रस्त्यावर होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी अपघातजन्य ठिकाणांची पाहणी केली असून यावर उपाययोजना करून रस्ता वाहतुकीस सुरक्षित करावा अशी मागणी केली जाते. गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी राजीनामा दिलेला आहे. कार्यकारी संचालकांकडे राजीनामा सोपवलाय. त्याचबरोबर आता अरुण डोंगळेंनी मुंबईत शिंदेंची भेट घेतलेली आहे. नवीन अध्यक्ष कोण याकडे आता लक्ष लागणार आहे. महायुतीचा अध्यक्ष व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री आग्रही असल्याची माहिती समोर येते.